बरं, काम करा, काम करा, काम करा बाबा, काम करा, काम करा आपापलं.
इकडे इकडे या ओ साहेब,
चला, तुम्हाला बाथरूम सरने धुवायला लावले ना? सरने धुवायला लावले ना तुम्हाला? हा, बर. तुमचं काम आहे का बाथरूम धुवायचं? सरने तुम्हाला सांगितलं ना? सरने सांगितलं ना तुम्हाला?
या ना या.
नाही नाही, हे तुम्ही बाथरूम ह्यांना कसं काय धुवायला लावले?
अहो, आल्याशी काय बोलताय तुम्ही?
हा, नाही नाही, राग म्हणजे तुम्हाला काय त्याला दुसरं मा- माणूस नाही कोणी?
तुमचा राग मला ए थांब, इकडे इकडे या. दोघं जण.
हा,
गेल्या वर्षी कोण स्वच्छ करत होते?
गेल्या वर्षीचं जाऊ द्या, आत्ताच सांगा तुम्ही. तुम्हाला पोराला बाथरूम स्वच्छ करायला तुम्ही सांगू शकता का?
नाही, ऐक ऐकून घेता का? अं, गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी काय असं मॅडम
बाकीचं जाऊ द्या गेल्या वर्षी, मला आता सांगा. आता तुम्हाला परमिशन आहे का?
आमचं चुकलो बाबा, आता आम्ही मॅडमला सांगेन की आपल्या स्वच्छ होत.
हा, चुकलं नाही तुम्हाला. तुम्हाला बाथरूम सरने धुवायला लावलं पोरावं? हा, लावलं ना? सरने लावलं का मॅडमने लावलं? सरनी. काय सांगते पोरं?
गेल्या वेळेस गेल्या वेळेस गेल्या वर्षी कुणी घेतलं?